पन्नास रुपये दिवसाचं भाडं घेतो आम्ही.
मुंबईतील केईएम हॉस्पिटल हे नाव आपल्याला माहीतच आहे. इथे दररोज हजारो रुग्ण उपचारासाठी येतात, पण खरी अडचण तेव्हा होते जेव्हा रुग्णांसोबत आलेल्या नातेवाईकांना राहायची जागा मिळत नाही. मुंबई सारख्या शहरात हॉस्पिटल जवळ जर राहायचं ठरवलं तर हॉटेल्स किंवा लॉजेस खूप महाग असतात. साधं साधं खोलीचं भाडं देखील आठशे ते हजार रुपयांपेक्षा कमी नसतं. तर मग गरीब किंवा मध्यमवर्गीय माणूस काय करणार? हीच समस्या लक्षात घेऊन केईएम हॉस्पिटलमध्ये सुरू झाले सहयोग ट्रस्टचे सावली हॉल. इथे तुम्हाला फक्त पन्नास रुपये प्रति दिवस इतक्या कमी पैशात राहण्याची सोय मिळते. आता विचार करा, पन्नास रुपयात आजकाल जेवणाची एक प्लेट तरी मिळते का? पण सहयोग ट्रस्टमुळे तुम्ही दिवसाला फक्त पन्नास रुपये भरून सुरक्षित राहू शकता. इथे तुम्हाला स्वच्छ बेडवर झोपायला जागा, त्यानंतर लॉक असलेले एक सेपरेट कपाट, त्यानंतर पिण्याचे शुद्ध पाणी, त्यानंतर स्वच्छ बाथरूम व टॉयलेट आणि विशेष करून सांगायचे म्हणजे स्त्री आणि पुरुषांसाठी येथे राहण्याची वेगवेगळी सोय आहे आणि महत्वाचे म्हणजे सुरक्षित वातावरण येथे आहे. आता मी तुम्हाला येथील राहण्याची जागा दाखवतो. ही आहे महिलांसाठी राहायची जागा. यानंतर ही आहे पुरुषांसाठी राहायची जागा. त्यानंतर हे येथील पिण्याचे पाणी आणि हे येथील स्वच्छ टॉयलेट. मी स्वतः अनेक कुटुंबांना इथे पाहिले आहे जे दिवसभर रुग्णांची काळजी घेतात आणि रात्री शांतपणे इथे झोपून दुसऱ्या दिवशी पुन्हा हॉस्पिटलमध्ये जातात. त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता कमी झाल्यासारखी दिसते, कारण किमान राहण्याची काळजी त्यांना उरलेली नसते. सहयोग ट्रस्ट हा खरं तर समाजासाठी काम करणारा उपक्रम आहे. येथील लोक एकदम साधेपणाने पण मनापासून सेवा देतात. फक्त पन्नास रुपयांत अशा प्रकारची व्यवस्था करणे हे खरंच कौतुकास्पद आहे. आता नक्की हे सहयोग ट्रस्ट कोठे आहे, तसेच येथे तुम्हाला राहण्यासाठी जागा हवी असेल तर त्याची प्रोसेस काय आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C guide या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे तसेच अशा महत्त्वाच्या अपडेटचे व्हिडिओ सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर सहयोग ट्रस्ट मध्ये तुम्हाला राहण्यासाठी जागा हवी असेल तर त्याची प्रोसेस काय आहे ते आपण तेथील कर्मचाऱ्यांकडून ऐकून घेऊ.
पेशंट ॲडमिट असेल तर त्याच्या नातेवाईकांना राहण्याची व्यवस्था इथे होते.
ओके
ज्यांचा पेशंट लांबून आलेले ते त्यांच्यासाठी इथे राहण्याची सोय आहे.
ओके
होतं. तीनशे रुपये डिपॉझिट आणि पन्नास रुपये दिवसाचं भाडं घेतो आम्ही.
ओके.
आणि त्याच्याबरोबर एक ॲडमिशनचं फॉर्मची झेरॉक्स आणि गेटपासचे झेरॉक्स आणि इथे कोण राहणाऱ्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स लागतात आम्हाला.
Okay okay.
मग आम्ही आम्ही छोटंसं फॉर्म देतो, ते फॉर्म सिस्टरकडून भरून आणायला लागते वॉर्डामधून, मग तेव्हा इथे ॲडमिशन होतं.
ओके.
तर रूमचे एका दिवसाचे भाडे हे पन्नास रुपये आहे हे तुमच्या लक्षात आले असणार, पण याकरता तुम्हाला सुरुवातीला तीनशे रुपये हे डिपॉझिट म्हणून भरायचे आहे आणि हो, हे तीनशे रुपये तुम्हाला रूम सोडताना परत मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला ऍडमिशन फॉर्मची झेरॉक्स सोबत जोडायचे आहे, म्हणजेच तुमचे ज्या ठिकाणी पेशंट आहेत त्या ठिकाणी जे पेपर वर्क केले असेल त्याची झेरॉक्स तुम्हाला येथे द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो गेट पास मिळाला असेल त्याची झेरॉक्स सोबत जोडायची आहे आणि पेशंट सोबत कोण राहणार आहे त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला येथे जोडायची आहे. त्यानंतर या ट्रस्ट मधील कर्मचारी तुम्हाला एक फॉर्म देतील, तो फॉर्म तुम्हाला तुमचे पेशंट ज्या ठिकाणी आहे तेथील सिस्टर कडून भरून आणायचा आहे. एवढी छोटी प्रोसेस केली की तुम्हाला येथे राहण्याची सोय होते. आता सगळ्यात महत्वाचे म्हणजे हे संयोग ट्रस्ट कुठे आहे ते आपण बघू. तर केईएम हॉस्पिटलची जी मुख्य बिल्डिंग आहे त्याच्या एकदम समोरच्या बाजूला ही सीव्हीटीसी बिल्डिंग आहे. याच बिल्डिंग मध्ये आत गेल्यावर हे संयोग ट्रस्ट आहे. म्हणजेच या ठिकाणावरून तुम्ही केईएम हॉस्पिटल मध्ये काही मिनिटांमध्ये कुठेही जाऊ शकता. म्हणजेच एक तर तुम्ही इकडे फक्त पन्नास रुपयामध्ये राहू शकता आणि काही इमर्जन्सी आली तर तुम्ही त्या ठिकाणी अवघ्या काही मिनिटांमध्ये जाऊ शकता. एक गोष्ट लक्षात घ्या की इथे राहण्यासाठी तुम्हाला रुग्णाचा तपशील द्यावा लागतो, कारण ही सोय फक्त रुग्णांच्या नातेवाईकांसाठीच आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी जर तुमच्या ओळखीचा कोणी केईएम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येत असेल तर त्याला ही माहिती नक्की शेअर करा, त्यामुळे त्यांचा वेळ, पैसा आणि त्रास तीनही वाचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.